जय शिवराय. वारंवार समाजाची दिशाभूल करणारं वक्तव्य असेल, तसेच संघर्षयोद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य करणारा योगेश केदार नावाचा व्यक्ती 18 जानेवारी 2026 रोजी तुळजापूर शहरात आला होता आणि तो येण्याआधी देखील त्याला मी जवळपास 20 दिवसाखाली मी त्याला फोनवर देखील विनंती केली होती की योगेश, तुम्ही जे बोलताय ते चुकीचं बोलताय, तुम्ही दिशाभूल करणारं वक्तव्य करू नये आणि तुम्ही दादांच्या विरोधात कोणतंही वक्तव्य करू नये, कोणतीही पोस्ट करू नये, ही त्याला मी विनंती केली होती. पण तो हापापलेला माणूस आहे. सोशल मीडियावरती आल्याशिवाय किंवा सोशल मीडियावरती प्रसिद्धी मिळाल्याशिवाय त्याचा श्वास चालत नाही, ही तेवढीच सत्य परिस्थिती आहे. त्याचं जगणं सोशल मीडियावरच आहे, त्याचं खाणं पिणं सोशल मीडियाचं आहे. त्याच्यामुळं त्याची सवय काय ती गेली नाही आणि त्यांनी परत ती पोस्ट केली आणि ती पोस्ट केल्यानंतर मला राग अनावर झाला आणि ज्या दिवशी तो 18 तारखेला तुळजापुरात आला होता, पक्षाच्या कार्यालयात जाऊन मी शिवीगाळ केली आणि मोठा वाद निर्माण झाला. तो वाद निर्माण झाल्यानंतर त्याला कुठेतरी ते अपमानजनक वाटलं की पक्षाच्या कार्यालयात येऊन माझ्या कार्यकर्त्यांसमोर येऊन ही शिवीगाळ होणं त्याला कुठेतरी ते अपमानजनक वाटलं आणि त्यांनी काही प्रशासकीय अधिकारी हाताला धरून माझ्यावरती गुन्हा देखील दाखल होतोय का ह्याचा प्रयत्न केला. पण मी पहिलंच सांगितलं, मी गुन्ह्याला वगैरे घाबरत नाही. असेही गुन्हे पहिलेही दाखल आहेत, अजून पुढं किती जरी झाले तर मी ते गुन्हे अंगावर घेण्यासाठी सक्षम आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर पत्रकार बांधवांना ती बातमी समजली, पत्रकार बांधवांचे मला फोन आले आणि पत्रकार बांधवांनी मला विचारले की नेमकं घडलं होतं काय, नेमकं झालं होतं काय, तर ते आम्हाला सविस्तर कळालं तर बरं होईल. आणि मी पत्रकार बांधवांना सविस्तर माहिती दिली की अशा अशा पद्धतीने झालं आणि अशा अशा पद्धतीने त्याला शिवीगाळ झाली आणि त्याने देखील मला शिवीगाळ केली आणि त्यातून तो वाद निर्माण झाला. आणि त्यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून ती बाईट म्हणा, ती सगळ्या समाज बांधवांपर्यंत पोचत गेली, ती व्हायरल झाली आणि नक्कीच ती बाईट ह्या योगेश केदार नावाच्या व्यक्तीपर्यंत पण पोचली असावी. ती बाईट बघितल्यानंतर त्याला कुठंतरी अस्वस्थता झाली असावी, त्याला अपमानजनक वाटलं असावं आणि त्यानंतर ती बाईट बघितल्यानंतर तुळजापुरातील तमाम समाज बांधवांना, जे प्रतिष्ठित मराठा बांधव आहेत, त्यांना त्यांनी संपर्क केला आणि संपर्क केल्यानंतर त्यांनी हा सगळा घटनाक्रम सांगितला की अशा अशा पद्धतीनं मला पक्षाच्या कार्यालयात येऊन शिवीगाळ करणं हे बरोबर आहे का, हे चुकीचं आहे, हे असं त्यांनी त्या लोकांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस आपल्या समाजातल्या बांधवांनी त्याला एकच सांगितलं की उद्या मराठा सेवक कार्यालयात तुमचं जे काय आहे ते समोरासमोर बसून मिटवा, तेजसला आम्ही बोलवतो, तुम्ही देखील तिथं या आणि गावातले मराठा बांधव, मराठा समाजातले जी प्रतिष्ठित लोक आहेत ते देखील तिथं त्या कार्यालयावर येतील. 19 तारखेला तो सकाळी तिथं कार्यालयामध्ये आला. मला आपल्या बांधवांचे फोन आले की आपल्या मराठा सेवक कार्यालयाला सगळे मराठा समाजाचे बांधव आपले आलेत आणि तुम्ही देखील या. कालचा जो प्रकार घडला आहे त्याच्यावर सविस्तर चर्चा करून तो जो काय वाद आहे, जे काय तुमचा वाईट वाटलं किंवा जे काय तुम्हाला वाटतं ते आपण मिटवूयात. मग मी सगळ्यांचा संपर्क आला, सगळ्यांनी संपर्क केला मला. मी खूप छोटासा कार्यकर्ता आहे, मी फार मोठा कार्यकर्ता नाही, खूप छोटा कार्यकर्ता आहे. माझ्यापेक्षा बाकीचे खूप मोठे आंदोलक असतील, बाकीचे चळवळीतले खूप जुने जाणकार असतील, प्रतिष्ठित लोक असतील, त्यांनी मला फोन केला आणि त्यांनी मला विनंती केल्यानंतर एक आपल्यात संस्कार असल्यामुळं मी त्यांचा मान सन्मान ठेवून ऑफिसमध्ये गेलो, आपल्या मराठा सेवक कार्यालयामध्ये गेलो. मराठा सेवक कार्यालयामध्ये गेल्यानंतर सगळे आम्ही चर्चेसाठी बसलो. चर्चा करत असताना मी फक्त एकच मुद्दा मांडला की कालपर्यंत ठीक आहे, पण इथून पुढच्या काळात मनोजदादांबद्दल एकही बाईट, एकही पोस्ट मी चुकीची सहन करणार नाही. आता मी फक्त बोललोय, त्यानंतर मी कृतीमध्ये उतरल, हे मी त्या बैठकीत सांगितलं. आणि त्याच बैठकीत योगेश केदार नावाच्या व्यक्तीने सुद्धा एक शब्द दिला की इथून पुढच्या काळात मी देखील दादांबद्दल चुकीची बाईट, चुकीची पोस्ट कोणत्याही सोशल मीडियाच्या माध्यमातून करणार नाही, हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. आणि ते झाल्यानंतर, सगळी चर्चा झाल्यानंतर एक शेवटला तुळजापुरातील समाज बांधवांचा एक त्यांची इच्छा होती की आपण एक व्हिडिओ बनवूयात, जेणेकरून समाज एक आहे, समाजात मेसेज चांगला जाईल असं ह्यांना वाटलं. योगेश केदार काय माणूस आहे, तो कशा पद्धतीचा आहे हे मला माहिती होतं, पण मी तिथं समजूतदारपणा दाखवून त्या सगळ्यांची इच्छा जी होती, त्यांनी जी व्यक्त केली होती, त्या इच्छेला मान देऊन तो एक व्हिडिओ केला. आणि त्या व्हिडिओमध्ये आमच्या तुळजापुरातील अजयभाई साळुंके ह्यांनी एक अगदी सविस्तरपणे की हा वाद झाला आणि हा इथं समंजसपणे इथं मिटला आहे. आणि त्या सगळ्याच मराठा बांधवांनी योगेश केदारला सुद्धा सांगितलं की तुम्ही जे बोलताय ते चुकीचं बोलताय, जरांगे पाटील समाजाचे दैवत आहेत, तुम्ही हे बोलणं टाळलं पाहिजे, प्रसिद्धीसाठी तुम्ही कुणावरही काही बोलू शकत नाही, हे त्यांनी ठणकावून सांगितलं. आणि ते त्यांनी मान्य केलं की मी इथून पुढे बोलणार नाही. मग ती बाईट झाली, तो एक व्हिडिओ व्हायरल झाला. आणि मी मगाशीच म्हणलं की योगेश केदार हा प्रसिद्धीसाठी हापापलेला माणूस आहे आणि त्यांनी ते कुठल्या तर ग्रुपमधून, कुठल्या तर बांधवाकडून तो व्हिडिओ जो काल केला होता तो व्हिडिओ कुणाकडून तरी घेतला आणि तो व्हिडिओ त्याच्या फेसबुक पोस्टला पोस्ट करत गेला.
त्याला फक्त दाखवायचं तेवढंच असतं की मी शाणा आहे आणि मीच खरा आहे. आणि ती व्हिडिओ पोस्ट करत असताना मी माझं फेसबुक अकाउंट आणि इंस्टाग्राम अकाउंट नसल्यामुळं मला काय ते लवकर कळत नाही. मला आपल्याच एका बांधवांनी ते व्हॉट्सअपवरती टाकलं की अशा अशा पद्धतीनं योगेश केदारनी बाईट दिली आहे किंवा अशा अशा पद्धतीनं त्यांनी पोस्ट केली आहे. आणि ते बघितल्यानंतर त्याने काहीतरी त्या पोस्टमध्ये लिहिलं होतं, वाद मिटला, अखेर वादावर पडदा, मराठे सगळे एकाच रक्ताचे आहोत, एकच आहोत, असं काहीतरी त्याची पोस्ट होती. पण आज मी पुन्हा एकदा योगेश केदार तुला सांगतोय, तू जे पोस्ट केली आहे की अखेर वादावर पडदा, ठीक आहे, आणि जे तू अजून एक लिहिलंय त्यामध्ये अखेर मराठी एकाच रक्ताचे जे तू लिहिलंय त्या शब्दाला तू जागा हो आणि त्या शब्दाला जे तू पोस्ट केली आहे ते दाखवून दे जगाला की आम्ही फक्त आणि फक्त जरांगे पाटलांचेच भक्त आहोत आणि आम्ही दादांच्या नेतृत्वात कायमस्वरूपी समाजाचं काम करणार आहोत, हे सिद्ध कर आणि त्यानंतर वादावर पडदा पडला म्हण. तुला मी पुन्हा एकदा विनंती करतोय की इथून पुढच्या काळात की तू कोणत्याही प्रकारचं चुकीचं वक्तव्य करू नको, चुकीची पोस्ट करू नको. जे तू कालपासून जे व्हायरल तुला करायची जी घाण सवय ना फेसबुकवर, ती सगळ्यात पहिलं बंद कर. तुझा मोठेपणा मिरवणं आणि मी शाना आणि मी जे करतो ते बरोबर करतो हे कुठंतरी थांबव, अन्यथा हे खूप मोठ्या प्रकारात, विचित्र प्रकारात माझ्याकडून पुन्हा एकदा ते बाहेर पडेल. त्यामुळे मी तुला विनंती करतो की अशा चुकीच्या पद्धतीनं पोस्ट करणं आणि ते लिहिणं, जे काय तू वाक्य लिहितो ते चुकीच्या पद्धतीनं थांबव आणि शाना हो, आता तरी शाना हो.